काका चव्हाण, आपले उमेदवार Ulhas Patil, मंचावर उपस्थित असणारे भरत बँकेचे माजी चेअरमन पैलवान विठ्ठल मोरे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र प्रमोद कदम, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागर संभूशेटे, पंचायत समितीचे माजी उपसभापती सचिन शिंदे, स्वाभिमानीचे वंचित बहुजन आघाडीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, उपस्थित पत्रकार मित्र आणि जमलेल्या माझ्या भावांनो, वेळ बराच झालेला आहे, त्यामुळं मंचावरच्या अनेक ना मान्यवरांचं नाव मला घेता येत नाही, म्हणून मी त्यांची माफी मागतो आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. या निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्याकडे एक जनमत मागायला लागलोय. ज्या महाराष्ट्राला या शेतकरी चळवळीनं काहीतरी मिळवून दिलं, शेतकऱ्यांना ताट मानेनं सन्मानानं जगायला शिकवलं, तशी परिस्थिती निर्माण केली, त्या महाराष्ट्राच्या या शेतकरी चळवळीचं उगमस्थान असणाऱ्या शिरोळ तालुक्यामध्ये या चळवळीचा घोट गेल्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत, त्याचे लचके तोडण्याचा प्रयत्न काही मंडळी करतात. मला तुमच्या समोर सांगायला अभिमान वाटतो की स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये शेतकरी आंदोलनाचं एक प्रमुख केंद्र म्हणून जसं बारडोली हे गुजरातमधलं गाव प्रसिद्धीला आलेलं होतं, त्याच पद्धतीनं शरद जोशींच्या नंतर अलीकडच्या काळामध्ये त्या शेतकरी चळवळीमध्ये अग्रे राज्यामध्ये अग्रेसर असणारा तालुका कुठला असेल तर तो शिरोळ तालुका होता. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देश मोठ्या आदरानं या शिरोळ तालुक्याकडे बघत होता. काही लोकांनी बर बर बघू आता काय, ज्या शिरोळ तालुक्यानं हा इतिहास घडवला त्याच शिरोळ तालुक्यातल्या काही नतद्रष्टांनी सुपाऱ्या घेतलेल्या आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातल्या साखर सम्राटांच्या नाकात दम आणणाऱ्या या स्वाभिमानीला संपवण्याची सुपारी घेऊन काही मंडळी आलेली आहेत.
काही लोकांनी सांगितलं की आम्हाला गोट्या खेळायला लावतो. काही लोकांना लोकांनी म्हटलं की जिथनं संघटना सुरू झाली तिथंच संघटना संपवतो. आणि सतत काम करून करून आमच्यातले सुद्धा काही माणसं दमली आणि मग त्यांनाही वाटायला लागलं किती वेळा पराभूत व्हायचं, किती वेळा लाट्या काट्या करायच्या, किती वेळा कोर्टाचे हेलपाटे घालायचे, किती वेळा गुन्हे अंगावर घ्यायचे आणि मग कुठंतरी आता सावली बघावी असा जर विचार कार्यकर्त्यांच्या मनात आला तर मी कार्यकर्त्यांना दोष देत नाही. काही अंशी आपण सगळे सुद्धा त्याला जबाबदार आहोत, त्याचा विचार केला पाहिजे. आणि मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की ही चळवळ जर का थांबली तर खरोखरच एकर अर्धा एकर जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांची अवस्था काय होईल. हे आठ दहा एकरवाले आहेत ती कुठेतरी काहीतरी भानगडी करतील, काहीतरी चमचेगिरी करतील, काहीतरी त्यांचा प्रश्न सोडवतील. पण बहुसंख्येनं जवळजवळ पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त शेतकरी अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत, त्यांची अवस्था काय होईल याचा विचार आम्हाला कासावीस करतो. याच शेतकऱ्यांना बरोबर घेऊन पंचवीस वर्षापूर्वी चळवळ बांधलेली होती. चळवळ करता करता आम्ही दमलो नाही, परंतु शेतकऱ्यांना सुद्धा त्याचं महत्व वाटेनासं झालं, त्याच्या मनातनं आतनं वेदना होत. आणि म्हणून एक शेवटचा डाव खेळायचा म्हणून हा डाव खेळलेला आहे. आता निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, मतपेटीतून जनमतातून तुम्ही आता दाखवून द्यायचा आहे, गड्या उमेद हरू नकोस, पुन्हा तुला लढायचं आहे, असं तुम्हाला जनमत द्यायचं असेल तर शपथ घेऊन सांगतो, रक्ताचा शेवटचा थेंब शरीरामध्ये असेपर्यंत मी लढत राहणार आहे, मागं हटणार नाही, लढत राहणार आहे. पण ज्यांच्यासाठी लढतो त्यांनाच त्याची जाणीव नसेल तर मग हे फुकटचं हौतात्म्य का, अशा प्रकारचा विचार जर का कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आला तर काय करायचं? मी नाही मागं हटणार, पण मी एकटा काही करू शकत नाही, लक्षात ठेवा. चित्रपटामध्ये दाखवतो तसा एक एक हिरो शंभर शंभर गुंडांना लोळवतो, तशी काय दिव्य शक्ती माझ्याकडे नाही. हे जे करपलेले चेहरे आहेत यांनी मी जेव्हा जेव्हा हाक दिली तेव्हा तेव्हा रस्त्यावर आले, म्हणून मला हा चमत्कार करता आला, दुसरं माझ्या हातामध्ये काही नाही आहे.
पण हे सैन्य माझं आता दमलेलं आहे आणि या सैन्याला जर का संजीवनी द्यायची असेल, या सैन्याला जर का बूस्टर डोस द्यायचा असेल तर यावेळी तुम्ही सगळ्यांनी उल्हास पाटलांना एक मत द्यावं लागेल हे लक्षात ठेवा, तरच ही संजीवनी मिळू शकते. काय करायचं याचा विचार तुम्ही करा. रात्री झोपल्यानंतर डोळं मिटून विचार करा की गेल्या वर पंचवीस वर्षामध्ये आपण काय कमावलं, किती मिळवलं. नाहीतर मग असा विचार करा, गणपतरावांचं किती आलं, यड्रावकरांचं किती आलं आणि त्याच्यावर आपलं भागतंय काय, मग जाऊन दे तिकडे शेतकरी संघटना, पुन्हा त्यांचं काहीतरी बघू, असा विचार करत असला तर आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, माझं काही म्हणणं नाही आहे. विचार करायला दोन दिवस पाहिजेत का तुम्हाला? हा विचार तुम्ही करा. मगाशी सागरनं सांगितलं, न मिळणारे शंभर रुपये तुमच्या खात्यावर जमा झाले. आठ महिने प्रदीर्घ असा संघर्ष करावा लागला, मग शंभर रुपये जमा झाले. टक्केवारी मागितली काय? हिस्सा मागितला? आले का नाही तुमच्या खात्यावर? अगदी रामभाऊ तात्याच्या खात्यावर सुद्धा गेले. खर तर रामभाऊ तात्यांनी इमानदारीनं इमानदारीनं ते पैसे यड्रावकरांना निवडणूक निधी म्हणून द्यायला पाहिजे होतं. का तर त्यांनीच मोर्चा काढला होता, एकोणतीसशेच्या वर मला काय नको, काढला होता का नाही? काढला होता का नाही? या तिन्ही चारी कारखान्यांनी गुरुदत्त, दत्त, जवाहर आणि शरद काय ठरवलेलं होतं? एकोणतीसशेच्या वर एक रुपया द्यायचा नाही. किती मिळाले? एकतीसशे मिळाले. मग वरचं एकती दोनशे जादा मिळालं, तात्याने ते सुद्धा तिकडे द्यायला पाहिजे होतं. पण त्याच तात्यांनी मला सांगितलं, काय सांगितलं? उल्हास पाटलांना संघटनेत परत घ्या, आम्ही तुम्हाला विनंती करतो, आम्ही त्यांचं काम करतो. आणि आता तात्या भलतीकडच. ही काय भानगड? हे काय भानगड? काय भानगड आहे हे? तात्या किमान एवढी तरी जाणीव ठेवायला पाहिजे होती. मागच्या पाच वर्षामुळं केवळ आणि केवळ स्वाभिमानीमुळं स्वीकृत नगरसेवक तुम्ही झाला, हे तर तुम्ही नको विसरायला पाहिजे होतं. तुम्हाला राजकारणामध्ये जिवंत ठेवण्यासाठी संजीवनी देणारी ही स्वाभिमानी शेतकरी संघटना होती. विसरला लगेच.
मी कधी बोलत नाही, कारण एक सुभाषित आहे, कुठलंही चांगलं काम केलं, उजव्या हातानं केलेलं काम डाव्या हाताला सांगायचं नसतंय, हे एक सुभाषित आहे साधू संतांचं. परंतु काही काही वेळा अतिरेक होतो, त्यावेळी तोंड उघडावं लागतं. आणि म्हणून माझा कुरुंदवाड वासियांना एकच विनंती आहे, तुम्ही शेतकरी असा अथवा नसा, शेतकरी असाल तर तुम्ही या स्वाभिमानीचे थेट लाभधारक आहात. शेत तुम्ही या स्वाभिमानीचे थेट लाभधारक आहात हे विसरू नका. या बेकिंग कॉर्नरवाल्याला विचारा, बिल सुटल्यानंतर गल्ला वाढतोय काय नाही विचारा. पान पाटीला पट्टीवाल्याला विचारा, होय म्हटलं काय? हा, पान पट्टीवाल्याला विचारा, बिल सुटल्यानंतर मावा जास्त खपतोय काय नाही, चोरून आणलेला गुटखा जास्त खपतोय काय नाही? खपतोय, कारण खिशात पैसा असतोय आणि त्या खिशात भरा पैसा भरायचं काम स्वाभिमानी शेतकरी संघटना करत असते. अरे अनेक जण तुम्ही या चळवळीचे लाभधारक आहात, कोण एकटा दुकटा नाही. आमच्या अगदी कुरुंदवाडातल्या मुस्लिम बांधवांना सुद्धा सांगायचं आहे, आम्ही माळवं पिकवतोय म्हणून तुम्ही विकताय हे विसरू नका. किमान त्या हिरव्या भाजीपाल्याशी इमान राखा, शेतकऱ्याला अंतर देऊ नका. कोणी सांगताय म्हणून नको, कारण हे जे दोघे आहेत यांना आदेश देणारे तिसरेच आहेत. एकाला आदेश तिकडनं येतोय कनेरी मठाकडनं, एकाला आदेश पर दिल्लीतनं येणार आहे. तुमच्या बाजूला तुमच्या संकटामध्ये तुमच्या बाजू पाठीमागं खंबीरपणानं राहणार आहे. या चळवळीतली निर्भीड माणसंच राहणार आहे हे विसरू नका. आमचे मित्र आंबेडकर साहेब त्यांनी शिरोळमध्येच का पाठिंबा दिला हो? शिरोळमध्येच स्वाभिमानी शेतकरी संघटनेला का पाठिंबा दिला? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत. ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला आणि मला मत नावाचं एक ब्रह्मास्त्र दिलं आणि त्या ब्रह्मास्त्राचा वापर करून या धनदांडग्यांच्या राजवटी उद्ध्वस्त करण्याची ताकद या तुमच्या माझ्या दुबळ्या बोटामध्ये निर्माण केली, त्या बाबासाहेबांच्या नातवानं आपल्याला पाठिंबा दिला. याचं कारण एवढंच की सध्याच्या काळामध्ये सामान्य माणसाला आधार राहिलेला आहे फक्त चळवळीचा.
आणि चळवळी फक्त दोनच शिल्लक राहिलेल्या आहेत, एक आंबेडकरी चळवळ आणि दुसरी शेतकरी चळवळ. बाकी सगळ्या चळवळी जवळजवळ संपत आलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये या चळवळीला संपवायचा विडा उचलल्या या दोन कारखानदारांना अद्दल घडवायची असेल तर दलित चळवळ आणि शेतकरी चळवळ एक झाल्याशिवाय हा हे शक्य होणार नाही. हे लक्षात घेतल्यानंतर आंबेडकर साहेबांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि विजयाचे सूत्रधार तेच ठरणार आहे, त्याची मला खात्री आहे बाबांनो. तेच विजयाचा सूत्रधार ठरणार आहेत. ही चळवळ संपवायला निघालेले निघालेली ही जरी मंडळी आहेत, या मंडळींना हे शक्य होणार नाही. टायगर अभी जिंदा है. या पंजामध्ये अजूनही ताकद आहे, बोच करण्याची नाही, रक्तबंबाळ करण्याची ताकद आहे, विसरू नका. हा काय गणपतरावांचा दुबळा पंजा नाही, हा वाघाचा पंजा आहे. त्यामुळं चळवळीच्या नादाला कुणी लागायचं काही कारण नाही. मला या दोन्ही उमेदवारांना एकच प्रश्न विचारायचा आहे, कारण माझ्याकडे वेळ एकदम कमी आहे. एकच प्रश्न विचारायचा आहे की या कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणुका जवळजवळ चार वर्षापासून झालेल्या नाहीत. का झालेल्या नाहीत? तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बारा बोलीदार आणि अठरा अर्जदार यांना जे काही तीस टक्क्याचं राजकीय आरक्षण आहे ते आरक्षण आता धोक्यात आलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये ना महाविकास आघाडीचे नेते बोलायला तयार आहेत, ना महायुतीचे नेते बोलायला तयार आहेत. कारण या सगळ्यांना एक मनामध्ये भीती आहे की या तीस टक्क्यातनं एकदा जर का स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ही माणसं निवडून आली तर भविष्यामध्ये आपल्या नेतृत्वाला आव्हान निर्माण होऊ शकतं, ही भीती त्यांच्या मनामध्ये आहे. या महाराष्ट्रामध्ये एकमेव स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते, ज्यांचा आज स्मृती दिन आहे. मला सांगायला अभिमान वाटतो, त्यांचं निधन झालं त्याच्या आदल्या दिवशी बरोबर बारा वर्षापूर्वी माझी येरवड्याच्या जेलमधनं सुटका झालेली होती. आणि सुटका पाच दिवस मी आंघोळ केलेली नव्हती. मी तडक पहिल्यांदा मातोश्रीवर जाऊन भेटलो आणि ती माझी शेवटची भेट झाली. कारण रात्री दहा वाजता त्यांना मी भेटलो आणि मला वाटतं बारा किंवा साडेबाराच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ती माझी शेवटची भेट ठरली. कारण मला असं वाटलं की या महाराष्ट्राच्या वाघाला भेटल्याशिवाय घराकडे जायचं नाही, असं मला त्यावेळी वाटलेलं होतं.
आज त्यांची आठवण व्हायची कारण म्हणजे हा महामानव जात बघून कार्यकर्त्यांना संधी देत नव्हतं. त्यांनी संधी दिली कुणाला? चंद्रकांत खैरेंना खासदार केलं, बुरुड समाजाचा माणूस खुल्या जागेवर. त्यांनी संधी दिली शशिकांत सुतारना, सुताराचा माणूस आमदार झाला, मंत्री झाला. अशी महाराष्ट्रामध्ये अनेक माणसं होती. स्वर्गीय रत्नाप्पा कुंभारांनी सुद्धा अशा अनेक लोकांना मोठं केलेलं होतं. बंडा माने कोळी समाजाचे होते, तरी सुद्धा खुल्या जागेवर जिल्हा परिषदला अण्णांनी त्यांना निवडून आणलेलं होतं. देवाप्पा भंडारी तेरवाडचे, त्यांना तालुक्याचा सभापती केलं होतं. नंदाताई पे कोळ शेतमजूर महिला होती, तिला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलेलं होतं. हे रत्नाप्पांनी केलं होतं. आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आज उमेदवारी देत असताना जात विचारली जाते, पैसा विचारला जातो आणि मग उमेदवारी द्यायचं काही नाही ठरवलं जातं. अशा परिस्थितीमध्ये आपलं कर्तृत्व दाखवायला आपल्या नेतृत्व हा हा कारखानाही लागतोय. मग तो हाणलेला का असे ना, पण कारखाना पाहिजे. पाणी पाणी झालं. पण हे म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हे जे गावामधले छोटे छोटे घटक असतात, सुतार, लोहार, शिंपी, नाभिक, गुरव, डवरी, गोंधळी आणि कोण धोबी, कोळी, धनगर आणि कोण राहिलं, माळी, साळी, कोष्टी, लवार, दोन चार दोन चार घरं असणारे हे घटक असतात. मला सांगा की हे जर आरक्षण नाहीच झालं या सगळ्या प्रस्थापितांच्या प्रयत्नामुळं, तर ग्रामपंचायत सदस्य सुताराचा होईल का? नगरपालिकेमध्ये लवार निवडून येईल का? माळी निवडून येईल का? मग त्यांच्या नेतृत्वाला संधी कशी मिळणार? कारण नगरपालिका जिल्हा परिषदा म्हणजे मराठी शाळा, विधानसभा म्हणजे हायस्कूल आणि लोकसभा म्हणजे कॉलेज. जर मराठी शाळेतच पोरगा नाही गेला तर कॉलेजला जाईल का? मग हे नेतृत्व खोडायचं काम सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या साक्षीनं, शिवाजी महाराजांच्या साक्षीनं सांगतो, भविष्यामध्ये हा लढा हे आरक्षण टिकवण्यासाठी ज्यावेळी होईल त्यावेळी सगळ्यात पुढे आम्ही असणार आहे. कारण शरद जोशींनी एक स्वप्न बघितलेलं होतं.
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विचार घेऊन शरद जोशींनी संघटना बांधली. शरद जोशींनी स्वप्न काय बघितलेलं होतं की ग्रामीण भागातलं हे प्रस्थापितांचं राजकारण जर मोडून काढायचं असेल, या राजकारणावरची पकड जर का ढिली करायची असेल तर गाव कुसाच्या बाहेरच्या लोकांना बरोबर घेऊन आणि मग वंचित, शोषित, कष्टकरी, शेतकरी यांना घेऊन या प्रस्थापितांची दुकानदारी आपण बंद करू शकतो. शरद जोशींनी स्वप्न बघितलेलं होतं, शेतकरी चळवळ आणि दलित चळवळ जर एकत्रित आली तर या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलू शकतो. आणि ते काम पुढे न्यायचं मी आणि आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे विजयाची. आणि ही फक्त झलक आहे, उद्या महाराष्ट्राचं राजकारण बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला मी या निमित्तानं सांगतो. वेळ बराच झालेला आहे म्हणून जाता आता एवढंच सांगतो, उद्या प्रचाराची सांगता आहे. सकाळी बरोबर दहा वाजता शिवतीर्थावर जमायचं आहे. दहा वाजता ना, कुरुंदवाडच्या शिवतीर्थावर सकाळी दहा वाजता जमायचं आहे. आपली आपली स्वतःची मोटरसायकल घेऊन स्वतःचं तेल टाकून, हा, आणि घरातनं जेवण करून यायचं आणि मग मोटरसायकलची रॅली घेऊन शिरोळा जायचं. गावातनं एक चक्कर टाकून मेन रोडवरनं शिरोळवरनं जायचं जयसिंगपूरला, तर जयसिंगपुरातल्या मुख्य रस्त्यावरनं हे करायचं. बारा वाजता, हा, एक वाजता संपूया, दोन वाजता रॅलीची समाप्ती करायची. कुठं? ऐतिहासिक विक्रमसिंह मैदानावर. आणि त्यानंतर दोन ते पाच, पाचला प्रचार संपतोय, दोन ते पाच सभा घ्यायची. त्या सभेमध्ये उरली सुरली सगळी काढायची आहेत. अजून अजून काहीच बोललेलं नाही. टक्केवारी काढणार आहे. एका मताचा दर आता त्रेचाळीस हजार वरनं एक लाखापर्यंत गेलेला आहे. आता मागच्या पाच वर्षात एका मता पाठीमाग यांनी जर का एक लाख कमावले असतील तर पुढच्या पाच वर्षामध्ये जर तुम्ही त्यांना निवडून दिलं तर ते पाच लाख कमावल्याशिवाय राहणार नाही, त्याची मला खात्री आहे. मग ते जर का मता पाठीमाग पाच लाख रुपये कमावणार असतील तर तुमच्या मताचा दर किती असला पाहिजे हे सुद्धा तुम्ही ठरवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सुरत कशी लुटायचं हे शिकवलेलं आहे. महाराजांनी सुरत का लुटली? कारण इंग्रज व्यापाऱ्यांनी अवैध मार्गानं फसवणूक करून आमाप पैसा गोळा केला होता आणि हा पैसा स्वराज्याच्या कामासाठी वापरायचं म्हणून दोन वेळा महाराजांनी सुरत लुटली. आता सुरतेचा खजिना आपल्या आयता तुमच्या दारात या लागलाय. मी नको कशाला म्हणू, मी काय नको म्हणणार नाही, पण इमान राखायचा असेल तर ज्या चळवळीमुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारली त्या चळवळीची इमान राखा आणि उल्हास पाटलांना मत द्या, एवढीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी अशीच ही निवडणूक आहे. उद्या न चुकता प्रत्येकानं कर्तव्य म्हणून उद्या जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानावर मोठ्या संख्येनं हजर राहा. एवढे उल्हास पाटलांचं चिन्ह आहे पाना. नट आवळायचा बी पाण्यानंच, नट ढिला करायचा पाण्यानंच, एखादा शानपणा करायला लागला तर टाळक्यात हाणायचा पाना, नीट वटणीवर येतंय. आणि म्हणून हा पाना हा तुमचा आमचा आहे. अरे कोण जर चेष्टा करायला लागली आमची, पाना घ्या आणि गॅरेज काढा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, ज्या लायकीचे लोक असतात त्याच लायकीचे त्यांना लोकप्रतिनिधी मिळतात. त्यांची विचाराची प्रवृत्तीच अशी असेल तर त्यांना तसलेच नेते मिळतील, दोष त्यांचा नाही आहे. पण एक लक्षात ठेवा, आम्ही कष्टकऱ्यांचा, घाम गाळणाऱ्यांचा पाना घेतलेला आहे. तुम्ही चुकीचं चिन्ह घेतलं, तुम्ही खरं तर पाचशे नोटाची नोट घ्यायला पाहिजे, चिन्ह म्हणून घ्यायला पाहिजे होतं, कारण तुमचा त्याच्याशी थेट संबंध आहे. राजकारणाचा तुम्ही धंदा केलेला आहे. जाता आता गणपतरावांना मी एक प्रश्न विचारतो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं वाहतूकदारांची एकजूट करून त्यांची संघटना बांधून दोन हजार पैसे बुडवणाऱ्या मुकादमाच्यावर गुन्हे दाखल करायला भाग पाडलं. अठ्ठेचाळीस कोटी रुपये वसूल केले. गणपतराव दादा, दहा वर्षे तुम्ही साखर कारखान्याचे चेअरमन आहे, किती मुकादमांच्याकडनं पैसे वसूल करून घेतले? एकही नाही, तुम्ही सांगू शकत नाही. उलट ज्यांच्या टोळ्या पळून गेल्या दादा, त्यांची तुम्हाला दया आली नाही. उदगाव बँकेकडनं कर्ज दिलेलं होतं, कर्ज पिटलं नाही, मग कर्जाचं पुनर्गठन करायचं राहिलं बाजूला, तुम्ही त्यांच्या जप्त्या केल्या, तुम्ही त्यांचे लिलाव काढले. अर्थात यड्रावकर याच्या मध्ये मागाय तशातला भाग नाही, त्यांनी तेच केलं. यड्राव बँकेची कर्ज वसूल करण्यासाठी तुम्ही लिलाव केले. तुम्ही काय केला? कारखानदारीच्या माध्यमातून नुसता धंदा केला. कारण कारखान्याच्या शिफारशीशिवाय वाहतूकदारांनी ऍडव्हान्स दिलेले नाहीत. तात्या बरोबर आहे काय?
शिफारस शेती खात्याची, मग ऍडव्हान्स दिला, मग मुकादम पळून गेला तर कारखानदार जबाबदार नाही का? पण तुम्ही वाऱ्यावर सोडलं वाहतूकदारांना. असे अनेक उदाहरणं देता येतील, पण संयोजकांनी मला वेळ कमी दिला, त्यामुळे मला आता थांबावं लागतं. हे लोक तुमच्या कामाचे नाहीत. क्षारपड मुक्तीचंही असंच आहे. इथं विठ्ठल मोरे आहेत, त्यांना विचारा. बरंच बँकेनं क्षारपड मुक्तीसाठी म्हणून कर्ज साडे दहा टक्केनं दिलं, त्याला वार्षिक व्याजाची आकारणी केली आणि उदग जयसिंगपूर उदगाव बँकेनंही कर्ज दिलं, पण त्याला साडे बारा टक्के व्याज आकारणी केली आणि त्याला तिमाही आकारणी केली व्याजाचे, म्हणजे ते पडलं पंधरा टक्क्यानं. म्हणजे नेमकं काय केला तुम्ही? हा चौदा टक्के म्हणजे तुम्ही तुमच्या बँकेचा बिझनेस केला. कसले क्षारपड मुक्तीचे तुम्ही जनक आहे, याच्यापेक्षाही अजून बरंच काढणार आहे, पण आता पुरतं एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. सगळ्यांनी उठून उभा राहायचं आणि शपथ घ्यायची. हात वर करा, मूठ घट्टावळा आणि माझ्या मागोमाग सगळ्यांनी शपथ घ्यायची. मी शपथ घेतो की शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे लाचारीचे जगणे संपवून त्यांना देशातील इतर नागरिकांप्रमाणे
शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे देशातील इतर नागरिकांप्रमाणे
सुखाने व सन्मानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव
व सन्मानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव आणि
आणि कष्टकऱ्यांच्या घामाला दाम
कष्टकऱ्याच्या घामाला दाम या
या एक कलमी कार्यक्रमासाठी
एककलमी कार्यक्रमासाठी
संघटनेचा पाईक म्हणून
संघटनेचा पाईक म्हणून मी
मी सर्व शक्तीने प्रयत्न करेन.
सर्व शक्तीने प्रयत्न करेन.
या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी कोणत्याही भेदाभेदांचा
या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी कोणत्याही भेदाभेदांचा अडथळा येऊन देणार नाही.
अडथळा येऊन देणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
खासदार राजू शेट्टी साहेबांचा, आमदार उल्हासदादांचा. आजच्या या कुरुंदवाडमधील जाहीर सभेनिमित्त महापरि परिवर्तन महाशक्तीच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, स्वाभिमानीच्या मावळ्यांचं धन्यवाद व आभार देतो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या.